नमस्कार बदलापूरकर, आपल्यासोबत आहेत भाजपाचे ठाणे जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष आदर्श तायडे. आज त्यांच्यासोबत आपण एक थेट चर्चा करणार आहोत. तर नमस्कार आदर्शजी.
नमस्कार जय.
आदर्शजी, मी थेट विषयातच हात घालते. सुरवळ चौकात शिवसेनेची एक सभा सभा झाली होती, त्याच्यामध्ये माजी नगरसेवक अरुण सुरवळ यांनी एक भाजपाच्या उमेदवारांमध्ये टीका केली होती की भाजपाचे उमेदवार हे स्थानिक नाहीयेत, हे जम्पिंग आहेत.
बरोबर.
तर ह्यावर तुमचं काय मत आहे?
पहिल्यांदा जे अरुण सुरवळांचं तुम्ही नाव घेतलं त्या अरुण सुरवळांबद्दल मी तुम्हाला सांगतो. हे अरुण सुरवळ मागचे अनेक वर्ष त्या ठिकाणी स्टँडिंग उमेदवार होते आणि ते नगरसेवक सुद्धा होते. आता हे नगरसेवक असताना यांनी स्वतःचा इतका विकास केला आहे की यांना वार्डात विकास करायला संधीच भेटली नाही किंवा वेळच भेटला नाही अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे आज त्यांच्यासमोर आमचे जेव्हा भारतीय जनता पक्षाचे एवढे मोठे प्रब प्रगल्भ आणि एवढे प्रभावी उमेदवार आहेत तेव्हा त्यांना ती भीती वाटायला लागली, त्यांना थंडीताप आला आणि त्याच्यातून त्यांचं हे उद्विग्नतेने ते वक्तव्य आलं की त्यांनी सांगितलं आपल्याला की आमचे उमेदवार जम्पिंग आहेत किंवा बाहेरून आलेले आहेत. तर त्यांच्या माहितीसाठी आणि सर्व बदलापूरकरांच्या माहितीसाठी मी तुम्हाला सांगतो, आमचा एकही उमेदवार जम्पिंग नाही आहे. आज त्या ठिकाणी आमचे जे दोन उमेदवार आहेत, अश्विनी धारवे आणि बाळा राऊत, हे जे दोन आमचे तिकडे प्रभावी उमेदवार आहेत हे तिथले स्थानिक आहेत. आणि आजपासून नाही, जेव्हा बदलापूर शहर व्हायचं होतं, म्हणजे शहर म्हणून जेव्हा बदलापूर शहर विकसित झालं नव्हतं तेव्हा शिरगावात, आज जो शिरगाव आपल्याला दिसतो या शिरगावाचे ते रहिवासी आहेत. आणि त्यातही मुख्यतः ज्या आमच्या अश्विनी धारवे आहेत तिथल्या उमेदवार, त्या त्या ठिकाणी त्यांचं माहेर सुद्धा आहे आणि सून सुद्धा आहे. याचा अर्थ त्या बाहेरून आलेले नाही आहेत, तर त्या तिथल्याच आहेत, त्या तिथलंच माहेर आहे, तिथलंच सासर आहे. आणि आजपासून नाही तर वाढ वडिलांपासून तुम्ही बघितलं असेल, अगदी त्यांच्या आजोबांपासून ते या ठिकाणी राजकारण समाजकारणात आहेत. आज जरी अश्विनी धारवे बीजेपीत असल्या पण त्यांचं इतर कुटुंब जे शिवसेनेत आजही कार्यरत आहे, तुम्हाला माहिती असेल, म्हणजे अश्विनी धारवेंचे वडील मोहन राऊत हे शिवसेनेचे मोठे एक नेते होते. त्याच्यानंतर आज प्रवीण शेठ राऊत आहेत, ते शिवसेनेमध्ये कार्यरत आहेत. शीतल राऊत असेल, विजय राऊत असेल, माजी नगराध्यक्ष, त्यांची मुलगी अश्विनी धारवे त्या बीजेपीच्या आमच्या कॅन्डिडेट त्या ठिकाणी असणार आहेत. आता त्या बाहेरून कशा आल्या, त्यांचं माहेर ते सासर ते. उलट मी तुम्हाला या माध्यमातून विचारतो, या अरुण सुरवळांना मला विचारायचं आहे की तुम्ही तुमचा गाव नमुना आम्हाला दाखवला पाहिजे, तुम्ही नेमके तिथलेच आहात का? आमच्या उमेदवारावर टीका करत असताना तुम्ही जम्पिंग जम्पिंग खेळत खेळत तुमचा वडवलीचा भस्मासूर आमच्या तुमच्या वार्डात येऊन आमच्या उमेदवारांना म्हणतो की जम्पिंग आहे, जम्पिंग आहे, जम्पिंग आहे. आमचा एकही उमेदवार जम्पिंग नाही. उलट आता याच्यानंतर जेव्हा निवडणुका लागतील आणि निवडणुकांचा निकाल समोर येईल त्यावेळेस आम्ही यांना जम्पिंग जम्पिंग काय असतं हे आम्ही दाखवून देऊ.
शिवसेनेचं असं वक्तव्य आहे की नगराध्यक्ष हा शिवसेनेचा होणार आणि आमदारांनी सुद्धा आज हे वक्तव्य केलंय की नगराध्यक्ष हा भाजपाचा होणार, तर त्यावर तुमचं काय मत आहे?
नाही, खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो, शिवसेनेचा नगराध्यक्ष होईल असं जे लोक म्हणतात त्यांना मला फक्त एक छोटंसं आव्हान द्यायचं आहे. बघा, एक नगराध्यक्ष म्हणजे पूर्ण शहराचा पहिला नागरिक आहे आणि एवढं मोठं शहर त्याला सांभाळायचं आहे, या शहराचा नियोजन आराखडा त्याला बनवायचा आहे, या शहराचा विकास त्याला साध्य करायचा आहे. आता हा नगराध्यक्ष कसा असला पाहिजे? ज्याला भाषण देता आलं आलं पाहिजे, ज्याला लोकांसमोर बोलता आलं पाहिजे. आज शिवसेनेच्या ज्या नगर म्हणजे ज्या नगराध्यक्ष पदाचा चेहरा त्यांनी आपल्याला सांगितलं की हा चेहरा नगराध्यक्ष पदासाठी असणार आहे. माझं त्यांना आव्हान आहे, त्यांच्या नेत्यांना आव्हान आहे, त्यांनी नगराध्यक्ष पद ज्यांना जाहीर केलं त्यांना दोन मिनिटं स्टेजवर बोलायला लावा. ते जर दोन मिनिटं स्टेजवर एखादं भाषण देऊ शकत असेल, लोकांचे प्रश्न चांगल्या पद्धतीने मांडू शकतील, लोकांशी संवाद साधू त्या शकल्या, म्हणजे ऑन कॅमेरा किंवा असं जनतेमध्ये घ्या, ऑन कॅमेरा पण ठेवू नका, जनतेमध्ये जर दोन मिनिटं त्या जर माईक घेऊन स्टेजवर जाऊन बोलल्या तर आम्ही मान्य करू की त्या नगराध्यक्ष पदाचे निव उमेदवार आहेत. पण या उलट जेव्हा आमचे आमदार किसन कथोरे साहेब म्हणतात की नगराध्यक्ष भारतीय जनता पक्षाचाच होणार, तेव्हा ते हे ठामपणे का सांगतात, आमचा जो नगराध्यक्ष पदाचा चेहरा आहे, संभाव्य चेहरा रुचिताताई घोरपडे, त्यांचं एकंदरीत तुम्ही व्यक्तिमत्व बघा, त्यांचं बोलणं बघा, ते दहा हजार लोकांची सभा असली तरी एकटी बाई एक तास बोलू शकते, अशी त्यांची पर्सनॅलिटी, अशी त्यांची सगळे एकंदरीत सगळी परिस्थिती आहे. या उलट शिवसेनेच्या ज्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांना दोन मिनिटं स्टेजवर बोलता येणार नाही, अशी सगळी परिस्थिती आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघा, एकीकडे आपलं शासन सांगतं की आम्हाला महिलांना या ठिकाणी प्राधान्य द्यायचं आहे आणि आज तुम्ही बघितलं असेल संपूर्ण राज्यामध्ये ओबीसी महिला महिलांसाठी मोठ्या प्रमाणात महापौर असतील, नगराध्यक्ष पदाचे आरक्षण जाहीर झालेले आहेत, म्हणजे महिलांना खूप चांगली संधी भेटली. आणि यामध्ये झालं काय माहिती आहे का, काही लोक म्हणजे आज बदलापूर शहरात आपण विचार करा, यांच्याकडे जे उमेदवार आहेत ते फक्त नाममात्र असणार आहेत, त्यांना काही अधिकार नाही, फक्त त्यांना खुर्चीवर बसवायचं, बाकी सगळे बघणार. म्हणजे तुम्ही सरपंच पती नावाची एक संकल्पना मागच्या काळात बघितली असेल, बा बायको सरपंच सरपंच होणार आणि तिचा सगळा कारभार हा पती सांभाळणार, तर त्याला सरपंच पती म्हणतात आणि हे कायद्यात अवैध मानलं जातं. तशीच परिस्थिती बदलापूरमध्ये होऊ शकते. फक्त नगराध्यक्ष पदाचा चेहरा एक जाहीर करायचा, त्यांना त्या ठिकाणी आणून बसवायचा आणि त्याच्या माध्यमातून सगळा कारभार आपण आखायचा, अशी त्यांची स्वप्न आहे. पण ही स्वप्न आता पूर्ण होणार नाही, कारण आमचा नगराध्यक्ष पदाचा चेहरा इतका सुशिक्षित आणि खऱ्या अर्थाने नम्र विनम्र आणि लोकांशी जोडले जोडला गेलेला, त्याची नाड घट्ट लोकांशी जोडला गेलेला असा चेहरा आहे, त्या म्हणजे रुचिताताई घोरपडे आणि त्यांचं व्यक्तिमत्व त्यांना मी तुम्हाला सांगितलं, ज्यांना दोन मिनिटं बोलणं बोलता येणार नाही ते नगराध्यक्षपद कसं काय भूषवणार. आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार त्यांना दहा हजार लोकांची सभा गाजवायला त्यांना काही वाटणार नाही, अशी परिस्थिती. त्यामुळे नगराध्यक्ष सुशिक्षित पाहिजे आणि लोकांशी त्याची नाड घट्ट पाहिजे आणि असा उमेदवार फक्त भारतीय जनता पार्टीकडे आणि येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार हा नगराध्यक्ष पदाचा या ठिकाणी मानकरी असेल.
सर, आजचा जमाना हा फोटोजचा आहे, रील्सचा आहे, व्हिडिओजचा आहे, तर ह्याला अनुसरूनच आजच्या कार्यक्रमामध्ये अ, भाजपाचे महामंत्री संभाजी शिंदे यांनी एक वक्तव्य केलं की ज्यांना नगराध्यक्षाबरोबर फोटो किंवा रील हवा असेल त्यांनी अ, प्रचार आपल्या पक्षाचा प्रचार हा जोरदार करावा.
बरोबर.
ह्यावर तुमचं काय मत आहे?
नाही, नक्कीच नगराध्यक्ष पद या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडेच असेल आणि आमच्या महामंत्री संभाजी शिंदे साहेबांनी जर असं वक्तव्य केलं असेल की तुम्हाला एखाद्या नगराध्यक्ष पदासोबत म्हणजे आमचा जो नगराध्यक्ष असणार आहे त्याच्यासोबत फोटो किंवा रील्स काढायचा असेल तर प्रचार प्रसार जास्त काढा. तर हे मला असं वाटतं की आमच्या कार्यकर्त्यांच्या कार्यक्रमात त्यांनी वक्तव्य केलं आहे आणि हे वक्तव्य त्यांनी याच उद्देशाने केलं की प्रत्येकाला असं वाटतं आज आपण एखाद्या मंत्र्याला भेटायला गेलो, एखाद्या आमदाराला भेटायला गेलो, खासदारांना भेटायला गेलो तर आपण त्यांच्यासोबत एक फोटो काढतो. प्रत्येकाला एक वाटतं की आमच्या लोकप्रतिनिधीसोबत आमचा एक फोटो असला पाहिजे. तर त्यांनी त्या उद्देशाने ते हे केलं. कारण प्रत्येक आता उद्या नगराध्यक्षपद त्या ठिकाणी आज जाहीर झालेलं आहे, उद्या निवडणुका होती, निवडणुकानंतर त्या ठिकाणी नगराध्यक्ष प्रत्यक्षात विराजमान होईल. प्रत्येकाला वाटतं की आमचा त्यांच्यासोबत एक फोटो असला पाहिजे. तर यात मला असं वाटत नाही की काही गैर आहे.
पण त्या वक्तव्यावर सुद्धा एक टीका झालेली आहे की आता नगराध्यक्ष हा रील स्टार होणार का, त्यावर तुमचं काय मत आहे?
नाही, ज्यांनी ही टीका केली पहिल्यांदा त्यांच्या बुद्धीची कीव करावी. कारण पहिली गोष्ट यांना महिलांचा सन्मान करता येत नाही, हे महिलांचा सन्मान करत नाही आणि असं असतं तर त्यांनी ही अशी टीका केलीच नसती. आज त्यांचा नगराध्यक्ष पदाचा जो चेहरा आमच्यासमोर दिसतोय त्यांना दोन मिनिटं बोलता येणार नाही, पण आम्ही त्यांचा कधी अपमान नाही केला. कारण त्या एक महिला आहेत आणि आमच्या बहिणी आहेत, आमच्या आई आहे. कारण आम्हाला छत्रपतींनी सांगितलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवण आहे परस्त्री ही माते समान, आई समान, बहिणी समान. त्यामुळे त्यांच्या जरी त्या उमेदवार असल्या तरी त्या आमच्या आई समान, बहिणी समान आणि माते समानच असणार आहेत. आम्ही त्यांच्यावर कधी खालच्या भाषेत टीका करणार नाही. पण या उलट आमच्या जेव्हा महिला उमेदवार एखादा इंटरव्ह्यू देतात, एखादी मुलाखत देतात, त्या त्यावेळेस ते सातत्याने आमच्या वृत्तवाहिनीच्या पेजला जाऊन त्यांच्यावर चुकीच्या कमेंट करत असतात. आणि आज सुद्धा जर त्यांनी अशी कमेंट केली असेल, मी तो अजून तुम्ही जे म्हणताय ते मी अजून बघितलं नाही, पण जर त्यांची अशी कमेंट असेल तर मला त्यांना एक सांगायचं आहे की बाबांनो, तुम्ही महिलांचा सन्मान करा. कारण जर तुम्ही महिलांचा सन्मान नाही केला तर ह्याच म त्याच महिला आहेत ज्या येणाऱ्या काळात या ठिकाणी मतदार आहेत आणि ह्याच महिला असणार आहेत ज्या परिवर्तन या ठिकाणी घडवणार आहेत. तुम्ही जर महिलांचा अनादर करत असाल तर मला असं वाटतं की ह्या महिला आमच्या लाडक्या बहिणी तुम्हाला तुमची जागा दाखवून देतील. आणि त्यांनी काही म्हटलं रील स्टार पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, त्यांनी किती भाषेत खालच्या भाषेत टीका केली तरी आम्ही त्यांच्यावर एवढ्या खालच्या भाषेत टीका करणार नाही. कारण आमच्या पक्षाचे संस्कार आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आणि सर्व महामानवांनी आम्हाला सांगितलंय की महिलांचा आदर करा. त्यामुळे आम्ही राजकीय टीका नक्की टीका टिप्पणी करू शकतो, पण त्यांनी जर अशी टीका टिप्पणी केली असेल तर मला असं वाटतं त्यांच्या बुद्धीची कीव करून यावर न बोललेलं बरं.
शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी असं वक्तव्य केलंय की आमच्या कार्यकर्त्यांकडे जर कोणी वाकड्या नजरेने बघितलं त्यांचे हात छाटू, तर ह्यावर तुम्ही काय उत्तर द्याल?
वामन म्हात्रेंना मला एक सांगायचं आहे की तुम्ही ज्या वडवलीत राहतात त्या वडवलीमध्ये मच्छरं जास्त आहेत, म्हणजे फार मच्छर आहेत तिकडे. असं दोन तीन जण मला मगाशी येऊन सांगितलं की दादा शहरात खूप डास वाढलेत, मच्छर वाढलेत आणि आमच्या वडवली परिसरात, ते वडवलीतलेच आहेत, तर वडवली परिसरात फार मच्छर झालेत. तर माझा वामन म्हात्रेंना सल्ला आहे की पहिला तिथले मच्छर मारा, नंतर दुसऱ्यांचे हात छाटण्याच्या भाषा करा. ज्यांनी साधं कधी मच्छर मारला नसेल ते आज आमच्या का म्हणजे त्यांनी काही वैयक्तिक आम्हाला ते म्हटलं नाही की आम्ही बी जे पीचे कार्यकर्त्यांना वगैरे, त्यांनी ते जनरल असं वक्तव्य केलं. पण असं वक्तव्य जर त्यांनी केलं असेल तर मला त्यांना फक्त एकच सांगायचं आहे की तुम्ही मच्छर मारा. आणि ज्या दिवशी ते आमच्या उमेदवारांना, आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या पदाधिकाऱ्यांना, आमच्या नेत्यांना अशी धमकी देतील, नाव घेऊन देतील, त्यावेळेस आम्ही त्यांना जे प्रत्युत्तर द्यायचं, ज्या भाषेत द्यायचं आहे, ते ज्या भाषेत बोलतील त्याच्या दहा पट खाली जाऊन आम्ही त्यांना ते उत्तर देऊ. आणि आमचा कोणताही कार्यकर्ता अशा कोणत्याही शेटला दादाला घाबरत नाही. आम्ही अशा कोणत्याही दादागिरीला कुजबुजणारे लोक नाही आहेत. आम्ही भारतीय जनता पार्टीचे सुसंस्कृत संस्कारी कार्यकर्ते आहोत. जोपर्यंत आमचं नाव घेऊन आमच्यावर कोणी वैयक्तिक टीका करणार नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्यावर वैयक्तिक बोलणार नाही. पण त्यांनी इन जनरल वक्तव्य केलं. आज कोणी एखादा विरोधक असू दे, पण विरोधकांच्या हातपाय छाटण्याची भाषा जर ते करत असतील तर मला असं वाटतं की ही मगरुरी अहंकारातून आलेली आहे आणि हा अहंकार यावेळेस त्या अहंकाराचं बदलापूरकर दहन करतील असं मला तुम्हाला सांगायचं आहे.